Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये मोठा राडा झाला. एका सराईत गुन्हेगाराने चक्क छोट्या वादातून अल्पवयीन मुलांना मारहाण केली. सोसायटीच्या क्लबमध्ये मुले खेळत असताना त्यांच्यामध्ये वाद झाला. यानंतर थेट सराईत गुन्हेगार तिथे पोहोचला आणि पोटात लात मारत मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी उपस्थित लोकांनी मध्यस्थी करून समजावण्याचा प्रयत्न केला आणि त्या मुलांना वाचवले. हे प्रकरण थेट पोलीस ठाण्यात पोहोचले असून गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र या घटनेने खळबळ उडाली आहे. पावसाळी अधिवेशन चालू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून सुरू असलेला वाद अजूनही संपलेला नाही. माणिकराव कोकाटे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी आले आहेत. माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्री पदावरून हटवणार की त्यांना अभय मिळणार अशी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. माणिकराव कोकाटे वादात सापडण्याची ही पहिली वेळ नाहीये. याआधी त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे ते वादात सापडले आहेत. माणिकराव कोकाटे यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. पुण्यातील खराडी येथील रेव पार्टीवर पोलिसांनी केलेल्या छाप्यात माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या जावयाची अटक झाली. खडसे यांनी यावर सरकार आणि पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी या प्रकरणाला राजकीय साजिरा असल्याचा आरोप केला आहे आणि पोलीस कारवाईच्या पद्धतीवर प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण तापले आहे. पुण्यातील खराडी भागात एका रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सध्या वादाच्या भोवऱ्यात असून नुकतीच त्यांनी मुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. त्यांच्या वादग्रस्त विधानानंतर आणि वागण्यानंतरही कोकाटे यांचं मंत्रिपद जाणार नाही तर फक्त खाते बदल होऊ शकतो अशी चर्चा आहे. यावरून अंजली दमानिया संतापल्या आहेत. वाटेल ती वक्तव्य करून कधी शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील बोलून कधी सभागृहात कामकाज सुरू असतानाच पत्ते खेळून सतत वादांच्या भोवऱ्यात असलेले महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अखेर त्यांच्या पक्षाचे प्रमुख आणि आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. अजित पवार यांच्या अजित पवार यांची अटी चेअरमन मध्ये गेल्या काही वेळेपासून दोघांची बैठक सुरू असून अजित पवार यांनी कोकाटे यांचे कान चांगलेच टोचल्याची माहिती समोर आली आहे.
एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांनी पुणे पोलिसांनी रेव्ह पार्टी प्रकरणात अटक केली. दोन दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर आज कोर्टात हजर केले जाणार आहे. त्यापूर्वीच खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी रेव्ह पार्टी प्रकरणात ते मोठे खुलासे करताना दिसले. मात्र ज्यावेळी एकनाथ खडसे यांची पत्रकार परिषद सुरू होती त्यावेळी या पत्रकार परिषदेमध्ये पुणे पोलीस दाखल झाले. सिव्हिल ड्रेसमध्ये पुणे पोलिसांची टीम पत्रकार परिषदेत आली असे खडसेंनी म्हटले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सध्या राज्याच्या राजकारणात अनेक मोठ्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. माणिकराव कोकाटे यांचा भर सभागृहात अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रम्मी खेळत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानंतर स्पष्टीकरण देताना कोकाटे यांनी सरकार भिकारी आहे असे म्हटले होते. या विधानानंतर विरोधकांकडून सातत्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जात होती. आता याबद्दल मोठी माहिती समोर आली आहे. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना रेव्ह पार्टी करताना पुणे पोलिसांनी रंगेहात पकडले. यावरून आता जोरदार राजकारण रंगताना दिसत आहे. एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद करत मोठे खुलासे केले आहेत. एकनाथ खडसे म्हणाले की अंमली पदार्थ एका मुलीच्या पर्समध्ये सापडले आहे आणि तो कसा आला हे तिला माहित नाही. तिला आरोपी नंबर एक बनवले पाहिजे होते आणि इतरांना साक्षीदार, पण तसे झाले नाही. प्रांजल खेवलकरांकडे कोणतेही अंमली पदार्थ सापडले नाही. मागील काही दिवसांपासून राज्यात पाऊस चांगलीच हजेरी लावताना दिसतोय. काही भागांमध्ये आजही हवामान विभागाकडून अलर्ट देण्यात आलाय. पुण्यातील धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली. नदी काठ्यांच्या लोकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला. मध्यरात्री पाणी पातळी वाढ झाली आणि काही भागांमध्ये पाणी शिरले. अनेक गाड्या पाण्याखाली गेल्या आणि रस्ते जलमय झाली. सोसायटींमध्ये पाणी शिरले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठरा जानेवारी रोजी पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली होती. या यादीनुसार नाशिकसाठी भाजपचे गिरीश महाजन तर रायगडसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या घोषणेनंतर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले आणि मंत्री दादा भुसे यांच्या समर्थकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. परिणामी केवळ चोवीस तासात नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री संदर्भातील निर्णय तात्पुरता स्थगित करण्यात आला. सध्या महायुतीमध्ये नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटला नाही.
तेरा वर्षानंतर भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर पोलिसांच्या बंदोबस्तात मतदान पेट्या भंडारा पोलीस मुख्यालयात नेण्यात आल्या आणि दुसऱ्या दिवशी सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी मतमोजणी पार पडली. त्यात बँकेच्या एकवीस पैकी पंधरा जागांचा निकाल घोषित झाला. यात काँग्रेसचे नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन पॅनलचा चार जागांवर विजय झाला असून त्यांचा सदर निवडणुकीत मोठा पराभव झाला आहे. तर महायुतीतील राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वात निवडणूक लढणाऱ्या सहकार पॅनलने अकरा जागांवर दणदणीत विजय मिळवला. सदर निवडणुकीतील एकवीस पैकी सहा जागांचा निकाल न्यायालयीन प्रक्रियेमुळे थांबला असून न्यायालय काय निर्णय देत त्यानंतर त्याचा निकाल समोर येईल. मात्र महायुतीच्या सहकार पॅनलनं अकरा जागांवर विजय मिळवल्याने त्यांची बँकेवर सत्ता बसले हे मात्र निश्चित झालं आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा दूध संघाच्या गटातून बँकेचे विद्यमान अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील फुंडे यांनी दारुण पराभव केला. सदर निवडणुकीचा निकाल लक्षात घेता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर याचा ठसा उमटण्याची शक्यता आहे. या निकालामुळे महायुतीमध्ये उत्साह संचारला असून सहकार क्षेत्रातही याचे सकारात्मक पडसाद उमटल्याचे निकालाच्या दिवशी जिल्ह्यात दृश्य होते.
भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची आज निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि त्यात आमचे अकरा लोक निवडून आले आणि चांगल्या मतांनी निवडून आले हे आपणासुद्धा माहीत आहे. सहा लोकांचा उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने आदेश दिल्यामुळे त्यांचीसुद्धा एकतीस तारखेपर्यंत मतमोजणी होती आणि सहाचे सहा लोक प्रचंड मतांनी निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे. त्या ठिकाणी बँकेच्या बाबतीत प्रगती पथावर बँक आहे हा आलेखसुद्धा आपणा सर्वांना माहीत आहे. बँकेची प्रगती करत असताना माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, माननीय राजेंद्र जैन, माननीय परिणयजी फुके, माननीय नरेंद्र भोंडेकर, राजूजी कारेमोरे, नानाभाऊ पंचबुधे यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पाच वर्षात बँक शंभर कोटीच्या नफ्यापर्यंत आणण्याचा माझा मानस आहे. बँकेची एक सुंदर वास्तू या ठिकाणी बनवण्याचा माझा मानस आहे आणि शाखा स्तरावर रेडी रेकनरपेक्षा जास्त दर जर असले तर राज्य सरकारकडून परवानगी घ्यावी लागते, त्याचेसुद्धा प्रस्ताव मी बनवण्याचा माझा संकल्प आहे आणि तो संकल्प पूर्ण करीन अशी मी आपणा सर्वांसमोर ग्वाही देतो. आणि बँक एन पी ए एक टक्क्यावर आणण्याचा माझा जो संकल्प आहे तो सुद्धा या पाच वर्षात पूर्ण करण्याची माझी तयारी आहे. आपण आणखी एकतीस तारखेला सर्व लोक भेटणार आहोत, त्यांच्यासोबत दगाफटका झाला असेल असं त्यांना वाटत असेल, पण त्रिदेव हे या पूर्ण महायुतीमध्ये मोठे नेते होते.
त्यांनी आपसात समजरमज का केलं का नाही, त्यांच्यात आपसात बोलणे तर चांगलंच होतं. आणि नवीन रक्ताचा कोणी माणूस उभा राहिला आणि एकात दोन मतांनी पराभव झाला तर असं त्याला वाटते की माझ्यासोबत दगाफटका झाला. जिंकण्याचं जिंकण्याचं श्रेय हे महायुतीचे नेते, शेतकरी, सभासद प्रतिनिधी आणि संस्थेचे अध्यक्ष यांचं आहे. प्रफुल्ल पटेल साहेब, राज राजेंद्र जैन, परिणयजी फुके, नरेंद्रजी भोंडेकर, राजू कारेमोरे, नानाभाऊ पंचबुधे, उपाध्यक्ष एकनाथजी फेंडर, नंदूजी झंझाळ माजी सभापती, जेवढे प्रमुख मंडळी होती.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.